पेठ तालुक्यातील शिवसेत गावात प्रशासकीय व शैक्षणिक विकासाचा नवा अध्याय सुरू झालाय. गावात नवीन ग्रामपंचायत कार्यालय पूर्ण झाल्याने ग्रामपंचायतीचे सर्व कामकाज अधिकृतपणे नवीन कार्यालयात स्थलांतरित करण्यात आले आहे. यामुळे ग्रामस्थांना प्रशासकीय सेवा अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक स्वरूपात मिळणार आहे. नवीन कार्यालय सुरू झाल्यानंतर जुने ग्रामपंचायत कार्यालय दिनांक तेरा डिसेंबर रोजी गावातील विद्यार्थ्यांसाठी आणि अभ्यासकांसाठी वाचनालयासाठी देण्यात आले. या वाचनालयासाठी नवीन टेबल खुर्च्या उपलब्ध करून देण्यात आल्या असून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या युवकांसाठी उपयुक्त अशी नवीन अभ्यासाची पुस्तकेही देण्यात आली. त्यामुळे गावातील तरुण पिढीला अभ्यासासाठी योग्य आणि शांत वातावरण मिळणार आहे. या उपक्रमाच्या वेळी गावचे ग्रामसेवक शेवरे भाऊसाहेब, सरपंच सुनंदबाई भडांगे तसेच ग्रामस्थ यशवंत खोटरे, हिरामन माळगावे, विजय चौधरी, प्रकाश माळगावे, हिरामन शेवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यासोबतच गावातील तरुण मित्रमंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचे स्वागत केले. नवीन ग्रामपंचायत कार्यालय आणि वाचनालयाच्या माध्यमातून शिवसेत गावाने प्रशासनाबरोबरच शिक्षणाच्या दिशेनेही ठोस पाऊल टाकले असून हा उपक्रम गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.